डीपीडीसीच्या बैठकीत महायुतीतील आमदारांच्या निधी वाटपाचं सूत्र ठरलं. चंद्रकांत पाटील यांच्याशी चर्चा केल्याची अजित पवारांची माहिती. नागपूर जिल्हा सहकारी बँक घोटाळ्यातील दोषी सुनील केदार यांचा रुग्णालयातला मुक्काम वाढला. छातीत दुखू लागल्यामुळे आणखी काही दिवस रुग्णालयातच काढणार. आदित्य ठाकरेंच्या मतदारसंघात मुख्यमंत्र्यांची स्वच्छता मोहीम. बीएमसी निवडणुकांसाठी शिंदे तयारीला. कोरोनाच्या नव्या JN.1 व्हेरिएंटमुळे आवाजही जाण्याची भीती. नवीन संशोधनामध्ये आता धक्कादायक खुलासा. जुन्या मुंबई पुणे महामार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी. सलग सुट्ट्यांमुळे प्रवासाला निघालेले लोक अडकले ट्रॅफिकमध्ये. आणि आज मध्य तसंच हार्बर मार्गावर मेगा ब्लॉक. हार्बरवर पनवेल ते वाशी दरम्यान वाहतूक बंद.